दिवसभरात नेमके कोणत्या वेळी नारळ पाणी पिणे सर्वात फायदेशीर? नारळाचे पाणी पिणे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर मानले जाते, परंतु ते पिण्याची नेमकी योग्य वेळ कोणती ते आजच्या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव nitin dhumal, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शहाळाचे पाणी दररोज पिणे हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. नारळाचे पाणी हे अनेक महत्त्वाच्या पोषक तत्वांनी भरपूर असते. नारळाचं पाणी एक खूप चांगले हायड्रेटिंग ड्रिंक्स आहे, त्यामुळे इतर ऋतूप्रमाणेच हे उन्हाळ्यात अधिक प्रमाणात प्यायले जाते. काही पदार्थ आपण कधीही खाऊ शकतो. काही पदार्थ उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा अशा तिन्ही ऋतूंमध्ये खाता पिता येतात. काही पदार्थ त्यातही फळे ही त्या त्या सीझनमध्ये खाल्ली जातात, तर काही फळांचा विशिष्ट असा सीझन नसतो, ती कधीही उपलब्ध असतात. यामध्ये नारळ हे फळ आपल्याला 12 महिने केव्हाही उपलब्ध असते. शहाळ्याचे पाणी आपण कोणत्याही ऋतूमध्ये पिऊ शकतो. शहाळ्याचे पाणी वर्षाचे 12ही महिने उपलब्ध असले तरीही ते योग्य वेळी पिणे गरजेचे असते. शहाळ्याचे पाणी दिवसातून आपण कधीही पिऊ शकतो असे असले तरीच ते दिवसातून योग्य वेळी प्यायल्यास शरीराला त्याचे अनेक फायदे मिळतात. दिवसातून शहाळ्याचे पाणी नेमके कधी प्यावे, शहाळ्याचे पाणी पिण्याची योग्य वेळ कोणती, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. नारळ पाणी पिणे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. उन्हाळ्यात होणाऱ्या डिहायड्रेशन पासून ते संरक्षण करते. नारळाच्या पाण्याने शरीरात ऊर्जा भरून राहण्यास मदत होते. नारळ पाणी पिण्याची अशी कोणतीही योग्य वेळ नाही. तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी, दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतरही नारळाचे पाणी पिऊ शकता. आपण दिवसातील कोणत्याही वेळी नारळ पाणी पिऊ शकता. नारळ पाणी पिण्याने त्याचे आरोग्याला फायदेच होतात, यामुळे कोणतेही दुष्परिणाम होत नाही. सकाळी उपाशी पोटी नारळ पाणी पिणे आपल्या शरीरासाठी सर्वात फायदेशीर मानले जाते. नारळ पाणी शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि वर्कआउटच्या दरम्यान आणि वर्कआउटच्या आधी शरीरामध्ये ऊर्जा वाढवण्यासाठी मदत करत असते. म्हणून सकाळी वर्कआउटच्या आधी नारळ पाणी पिणे फायदेशीर ठरते. जेवणाच्या आधी नारळ पाणी प्यायल्यामुळे पोट बऱ्याच काळासाठी गच्च भरलेले राहते. पोट भरलेले असल्यामुळे आपण कमी प्रमाणामध्ये जेवतो, त्यामुळे खाण्यामध्ये अतिरिक्त थांबतो, यामुळे वजन कमी करण्यास मदत होते.
तसेच जेवण पचायला देखील फायदेशीर ठरते. म्हणूनच वर्कआउट झाल्याच्या नंतर नारळ पाणी पिणे शरीराला लाभदायक मानले जाते. आता बघूया नारळाचे पाणी पिण्याची योग्य पद्धती कोणती. नारळ पाणी पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे, पण नारळाचे पाणी कधीही थेट पेंढ्याने पिऊ नये. यामुळे आरोग्यास गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. नारळाचे पाणी ग्लासमध्ये काढून गाळून प्यावे. वास्तविक अनेक वेळा नारळात बुरशी जमा होते आणि ती डायरेक्ट स्ट्रॉ सोबत प्यायल्याने ही बुरशी शरीरात पोहोचते आणि अशा परिस्थितीत लोकांनी सावधगिरीने नारळ पाणी प्यावे. निष्काळजीपणामुळे शरीराला हानी होऊ शकते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, तुम्हाला जसं माहितच असेल की आपण फिटनेसवरती मराठी कोर्स काढलेला आहे. लवकरात लवकर तुम्ही वजन कशा प्रकारे कमी करू शकता किंवा मेंटेन कशा प्रकारे करू शकता वजन कमी झाल्याच्या नंतर, तर त्या कोर्सची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सध्या ऑफर चालू आहे, EARLY50 हा कोड तुम्ही अप्लाय करून तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो या कोर्ससाठी. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.